नमस्कार सर्वांना. 23 एप्रिल रोजी हनुमान जयंती आहे आणि या दिवशी मंगळवार आहे, म्हणून आपल्याला या दिवशी हनुमानाची भरपूर सेवा करायची आहे. जर तुम्हाला काही अडचणी असेल तर आपल्याला त्याच्यातून मार्ग कसा काढायचा तर ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर हनुमान जयंतीच्या दिवशी प्रभू श्रीरामांशिवाय त्यांची पूजा ही पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला ह्या दिवशी काय करायची आहे तर श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राची एक माळ जप करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला हनुमान जयंतीची पूजाही करायची आहे. ह्या दिवशी मंगळवार आलेला आहे, त्याच्यामुळे हा हनुमानांचाच वार आहे, त्याच्यामुळे ह्या दिवसाला खूप जास्त महत्त्व आहे आणि तुम्ही केलेली सेवा ही पूर्ण होणारच. त्यांची म्हणजे हनुमानजींची कृपादृष्टी ही तुमच्यावर नक्कीच होणार, 100% होणार. फक्त मनापासून सेवा करा. तर बघा, बऱ्याच जणांचे काही काही प्रॉब्लेम असतात. तर कोणाला जर डिसिजन घेता येत नसेल, त्याच्यात जर ते असमर्थ असेल, जर त्यांना जीवनामध्ये पुढे काय करायचं ते जर समजत नसेल तर आपल्याला हनुमान चालीसाचा ही जी ओवी आहे, महावीर विक्रम बजरंगी कुमती निवार सुमति के संगी, ह्या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. हनुमान चालीसामध्ये इतकी ताकद आहे, इतकं सामर्थ्य आहे, त्याचा प्रत्येक एक शब्द ना शब्द सिद्ध झालेला आहे आणि त्याचा आपल्याला छान रिझल्टसुद्धा मिळत असतो. तुम्ही रोज एकदा तरी हनुमान चालीसा वाचून बघा, नक्कीच तुमच्या सगळ्या अडचणी दूर होताना तुम्हाला दिसतील. तुम्ही एक दिवस वाचलं, 2 दिवस वाचलं आणि म्हणाल काय रिझल्टच आम्हाला मिळत नाही. ते कंटिन्यू वाचायचं असतं. हनुमान चालीसामध्ये खूप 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 सामर्थ्य आहे, खूप ताकद आहे त्याच्यामध्ये. तर महावीर विक्रम बजरंगी कुमती निवार सुमति के संगी ह्या ओव्याची 11 माळी जप करायचा आहे. त्याने तुमच्यामध्ये डिसिजन पॉवर वाढेल, तुमची ताकद वाढेल आणि हनुमानजी आपल्या शरीरात सूक्ष्म रूपात असता आणि जर ते झोपलेले असेल तर तुमची जी डिसिजन घेण्याची पॉवर आहे ती मंदावली जाते. त्याच्यामुळे म्हणजे जे महावीर विक्रम बजरंगी ही जर ओवी जर तुम्ही म्हटली तर ती ताकद तुम्हाला मिळेल. म्हणजे तुम्हीच म्हणाल की अरे एवढी ताकद माझ्याकडून कसं काय आली, माझ्यामध्ये एवढं डिसिजन घेण्याचा पॉवर कुठून आला, तुम्हाला शॉक बसेल तुमच्या स्वतःचा, म्हणजे एवढं माझ्यामध्ये सामर्थ्य कसं काय आलं. तर आणि ही जी ओवी जर तुम्ही म्हटली तर तुम्हाला संकटातून बाहेरसुद्धा नक्कीच निघण्यास मदत होईल. त्यानंतर आजारपण, बरेचसे तुम्ही दवाखाने केले तरीसुद्धा जर तुम्ही बरे होत नसाल, तरी भरपूर ट्रीटमेंट केल्या तरीसुद्धा जर तुम्हाला बरं वाटत नसेल, तुमचं आजारपण हे कमी होत नसेल एक सुंदर उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, तुमच्याकडे जर हनुमानाचा जर फोटो असेल, संजीवनी बुटी घेऊन जातानाचा जो फोटो असतो तो जर तुमच्याकडे असेल तर तो तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचा आहे. नसेल तरीसुद्धा काही हरकत नाही. त्यानंतर तुम्ही तो फोटो ठेवा आणि एका आसनावर, लाल आसनावर तुम्ही बसा. त्यानंतर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये 2 दाणे साखर टाका आणि तो तांब्या तुम्हाला देवघरासमोर ठेवायचा आहे. आणि त्यानंतर 11 वेळा तुम्हाला राम रसायन तुमरे पासा सदा रहो रघुपती के दासा ही ओवीचा मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे 11 माळी तुम्हाला ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर त्या पाण्यावर तुम्हाला फुंकर मारायची आहे आणि हे पाणी जे कोणी आजारी असेल त्याला प्यायला द्यायचं आहे किंवा घरातल्या सर्वांनी थोडं थोडं हे पाणी पिलं तरीसुद्धा चालणार आहे. ह्या पाण्यामध्ये किंवा ह्या ओवीमध्ये इतकी ताकद आहे की हे तुमचं एक औषधच बनणार आहे तुमचं आजारपण घालवण्यासाठीचं. खूप अचूक उपाय आहे आणि खूप अचूक औषधसुद्धा म्हणेल मी हे. तर त्याच्यामुळे नक्कीच करून बघा, तुमचं आजारपण नक्कीच दूर होण्यास सुरुवात होईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला तुमच्या हनुमानाची म्हणजे आपल्या हनुमानाची जर तुम्हाला सेवा करायची असेल, कुठलाही तुमचा उद्दिष्ट नसेल, कुठलाही संकल्प नसेल, तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, साधना करताना जो फोटो असतो तर तो तुम्हाला घेऊन यायचा आहे आणि त्याची रोज तुम्हाला दिवा अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. त्यानंतर धनप्राप्तीसाठी शत्रूचं क्षमन, त्यानंतर आजारपण जर तुम्हाला दूर करायचे असेल तर ह्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये संजीवनी बुटी घेऊन जातानाचा जो हनुमानाचा जो फोटो आहे तर तो तुम्हाला घेऊन यायचा आहे हनुमान जयंतीच्या दिवशी आणि तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये स्थापित करायचा आहे आणि रोज त्याची तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्यांच्यासमोर बसून रोज एक वेळा तरी हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर घरामध्ये कटकटी वाटत असेल, घरामध्ये जर शांतता नसेल आणि घरामध्ये जर तुम्हाला हॅपीनेस जर वाढवायचा असेल, तुम्हाला तुमचं घर आनंदी करायचं असेल तर वरदान मुद्रा असलेला हनुमानजींचा फोटो तुम्हाला तुमच्या घरामध्ये स्थापन करायचा आहे आणि रोज त्यांच्यासमोर बसून एक वेळा तरी हनुमान चालीसा म्हणायची आहे. त्यानंतर तुम्ही जर तुमचे जर कोणी शत्रू असेल आणि त्यांच्यापासून तुम्ही खूपच कंटाळून गेले असाल किंवा तुमच्या काही कोर्ट केस चालू असेल तर अशा वेळेला काय करायचं आहे, झेंडा घेतलेला हनुमानजींचा फोटो तुम्हाला तुमच्या घरामध्ये स्थापित करायचा आहे आणि संकट कटे मिटे सब पीरा <coughs> जो सुमरे हनुमंत बलबीरा ह्या मंत्राचा तुम्हाला 11 वेळा जप करायचा आहे आणि हा फोटो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्थापित करायचा आहे. रोज त्यांना धूपदीप लावायची आहे आणि रोज एक वेळा तरी हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. त्यानंतर हनुमानजीची कृपादृष्टी जर तुमच्यावर हवी असं जर तुम्हाला वाटत असेल तर रामाच्या चरणी बसलेला हनुमानजींचा फोटो तुम्हाला तुमच्या घरामध्ये हनुमान जयंतीच्या दिवशी घरी घेऊन यायचा आहे आणि तो स्थापित करायचा आहे आणि रोज एक वेळा हनुमान चालीसा म्हणायची आहे. त्यानंतर हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला 11 वेळा हनुमान चालीसा म्हणायची आहे आणि एक वेळा बजरंग बाण म्हणायचा आहे. तुम्ही फक्त करून बघा आणि त्याचे रिझल्ट तुम्हीच मला सांगा की काय तुम्हाला फरक ह्याचा जाणवणार आहे. त्यानंतर जर तुम्हाला पंचमुखी हनुमान तुमच्या घरामध्ये असेल किंवा जर लावायचं असेल तर त्यांनी काय फायदा होणार आहे ते मी तुम्हाला सांगते. विजय जर तुम्हाला मिळवायचा असेल, कर्ज जर तुमच्यावर खूप असेल आणि ते कर्ज जर तुम्हाला मिटवायचं असेल तर त्याच्यासाठी पंचमुखी हनुमानाचा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे आणि ती पूर्व दिशेला लावायची आहे आणि रोज एक वेळा तरी हनुमान चालीसा म्हणायची आहे. आणि तुम्ही हा फोटो किंवा मूर्ती ठेवाल तेव्हा ते स्वच्छ जागेवर ठेवायची आहे. असं केल्याने तुम्ही जर पॉलिटिशियनमध्ये असाल तर त्याच्यातसुद्धा तुम्हाला यश मिळेल किंवा तुम्ही एखादी परीक्षा देत असाल त्याच्यातसुद्धा तुम्हाला नक्कीच यश मिळेल. त्यानंतर पंचमुखी हनुमानाचा उत्तर दिशेला तुम्हाला फोटो लावायचा आहे. जर तुम्हाला समाजामध्ये यश कीर्ती जर मिळवायची असेल तर त्याच्यासाठी उत्तर दिशेला फोटो लावायचा किंवा मूर्ती ठेवायची आणि हनुमान चालिसाचं रोज एक वेळा तरी पठण करायचं आहे. त्यानंतर मी हनुमान शाबर मंत्र तुम्हाला सांगत आहे. हा मंत्र सिद्ध आहे आणि हा मंत्र तुम्ही कधीही कुठेही म्हणू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्यावर खूप मोठं संकट आलेलं आहे तेव्हाच तुम्ही हा मंत्र म्हटला तरीसुद्धा चालणार आहे. पण 100% प्रभावी मंत्र आहे. खूप सुंदर हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला कुठल्याही चालिसामध्ये मिळणार नाही, कुठल्याही पुस्तकामध्ये मिळणार नाही. असा हा सुंदर मंत्र आहे. फक्त मंत्र म्हणण्यापूर्वी रामाचं नाव घ्यायचं, हनुमान चालीसा म्हणण्यापूर्वी सुद्धा रामाचं नाव घ्यायचं आणि त्याच्यानंतरच तुम्ही हनुमानजींची सेवा सुरुवात करायची. तर तो मंत्र असा आहे, ओम पीर बजरंगी राम लखन के संगी, जहाँ जहाँ जाए फतही के डंके बजाए, दुहाई माता अंजनी की आन. असा हा मंत्र आहे. अतिशय सुंदर आणि अतिशय प्रभावी असा मंत्र आहे. तुम्ही फक्त ह्याचा वापर करून बघा. जेव्हा तुम्हाला संकट येतील तेव्हा तुम्ही त्याचा वापर करून बघा, त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर असे हे आपल्याला हनुमान चालिसाच्या ज्या ओव्या आहे किंवा मंत्र आहे तर ते आपल्याला हनुमान चालीसा म्हणजे सॉरी हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला म्हणायचे आहे. जे तुमचे प्रॉब्लेम असेल त्यानुसार तुम्ही त्याचा वापर हा करू शकता.
फक्त हनुमान जयंतीच्या दिवशीच नाही तर रोजसुद्धा तुम्ही एक वेळा हनुमान चालीसा म्हणायची आहे, त्यातनी तुमचे संकट नक्कीच दूर होतील. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.